नमस्कार मंडळी, सर्वांच्या आग्रहाखातर मी या ठिकाणी उभा आहे. माझी तब्येत खालावली असताना सुद्धा लोकांचा आग्रह आहे, विशेष करून इथले शाहीर मंडळी, पाहुणे मंडळी तसेच सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात आणि मला गायला सांगताय.
हॅलो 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 हॅलो
माझी तब्येत अजून मी ठीक नाही, तरीसुद्धा तुमचं मनोरंजन करण्यासाठी नव्हे पण लोकांची आवड म्हणून थोडंसं एक ओळ तरी तुमच्यासमोर गात आहे, ओळ मानून घ्या.
जोरात टाळ्या होऊ द्या.
आ आ जिकडे तिकडे चोहीकडे या नामाचा गजर झाले, जिकडे तिकडे चोहीकडे या नामाचा गजर झाले, गणरायाच्या भक्तीच्या मुळे. आ जिकडे तिकडे चोहीकडे या नामाचा गजर झाले, गणरायाच्या भक्तीच्या मुळे. गळा पाहुणी आहे पुष्प फुले, नाचती गाजती छान मुले.
तिकडे चहूकडे नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. हे जिकडे तिकडे चहूकडे नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
गळा पाहुणी आहे पुष्प फुले, नाचती गाजती छान मुले.
जिकडे तिकडे चहूकडे नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
धन्यवाद धन्यवाद.
जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चहूकडे नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.